ठाकरे आणि पवार हे दोघं तर महाराष्ट्रातून संपले आहेत ना. त्यांचा पक्ष फोडला, त्यांचा पक्ष खिळखिळ करून टाकला, त्यांचे आमदार वगैरे आता खूप कमी आले आणि महायुतीला प्रचंड मोठं यश महाराष्ट्रात मिळालं आहे. तर आता ठाकरे आणि पवार यांना भिण्याचं काय कारण आहे असा प्रश्न सर्वजण उपस्थित करतात आणि साहजिकच आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टीच नव्हे तर देशातले भारतीय जनता पार्टीचे नेते महाराष्ट्रातल्या या दोन नावाला खूप भीत आहेत. इतकं भीत आहेत की या दोन नावाचा ध्यास त्यांनी अजूनही घेतलेला आहे. इतकंच काय तर ठाकरे हे नाव तर आता देवेंद्र फडणवीसाच्याच नव्हे तर amitshah यांच्याही स्वप्नात सारखं सारखं येत आहे आणि ते दचकून आता या ठाकरेंचं काय करायचं अशा प्रकारचा विचार करत आहेत किंवा त्यावर काही आपला मार्ग काढता येऊ शकतो का अशा भीतीने ते सध्या ग्रासलेले आहेत. आपण जाणता, देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. त्यांनी परवा <clears throat> नांदेडमध्ये एक प्रचंड मोठं भाषण केलं आणि काही कारण नसताना केवळ उद्धव ठाकरे यांना डिवचण्याच्या हेतूनं त्यांनी बाळासाहेब आज असते तर त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांची गळाभेट घेतली असती अशा पद्धतीचं विधान करून कारण नसताना कारण नसताना आम्हाला ठाकरेंची किती भीती वाटते हे सूचित केलं. आम्ही जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा व्यासपीठाच्या आतली बातमी, म्हणजे व्यासपीठावर एक बातमी असते ती लोकांना माहीत होते, पण त्याच्या पाठीमागं नेमकं काय घडलंय किंवा महाराष्ट्रात जेव्हा amitshah यांचा दौरा होता तेव्हा नेमकं काय काय घडलं किंवा amitshah महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये पूर्णपणे नाराज होते पूर्णपणे नाराज होते ते का नाराज होते किंवा असं काय महाराष्ट्रात येऊन त्यांना करायचं होतं की ज्यामुळं ते नाराज होते आणि मग त्या नाराजीतूनच मग उद्धव ठाकरे यांच्यावर जरी टीका करण्याचा प्रयत्न त्यांनी नांदेडच्या सभेमधून केला, त्या गोष्टीचा शोध घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, मी बोलता बोलता असं म्हणालो की व्यासपीठावर जे होतं ते लोकांना माहीत असतं, ती काही फार मोठी बातमी असत नाही, ती सगळ्यांच्या समोर आलेलीच असते. पण व्यासपीठाच्या पाठीमागे किंवा एखाद्या लाईव्ह घटनेच्या पाठीमागे एक अंदर की बात असते आणि अंदर की बात हीच नेमकी बातमी असते. ज्या गोष्टी सातत्याने झाकून ठेवण्याचा प्रयत्न होतो त्या गोष्टी उजागर करणे, त्या गोष्टी लोकांच्या समोर आणणे, त्यालाच बातमी म्हटलं जातं आणि त्यालाच बातमीदारी हे सुद्धा म्हटलं जातं. एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज मी घेऊन आलोय आणि ही महत्त्वाची बातमी भारतीय जनता पार्टीचे हे सगळी भक्तमंडळी जेव्हा ऐकतील आणि महाराष्ट्रातले सगळे मराठी नागरिक जेव्हा ऐकतील ते तेव्हा त्यांना दोन गोष्टी, भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी अगदी नाराज होईल, त्यांना दुःख होईल, परंतु अवघा महाराष्ट्र या बातमीने सुखावून जाईल. ती बातमी अशी होती मित्रांनो, जेव्हा amitshah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार होते तेव्हा devendrafadnaviसांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आलेली होती की rajthakare यां आणि amitshah यांची भेट घालून देता येईल का, rajthakare आणि amitshah यांच्यामध्ये काही चर्चा होऊ शकेल का, किंवा rajthakare हे amitshahला आपल्या घरी चहापानासाठी बोलवतील का, किंवा सदिच्छा भेटीसाठी बोलवतील का. यासाठी devendrafadnaviसांनी गेली आठवडाभर म्हणजे amitshahंचा दौरा ठरण्याच्या अगोदर आठ दिवस सातत्याने प्रयत्न केले. त्याचं कारण असं होतं की udhavthakkarey आणि rajthakare हे जेव्हा महाराष्ट्रात एकत्र येऊ पाहतायत किंवा त्यांचं एकत्र येण्याचं ठरलं आहे तेव्हापासून devendrafadnaviसांची झोप नाहीशी झालेली आहे की हे दोन ठाकरे जर महाराष्ट्रामध्ये एकत्र आले तर devendrafadnaviसांच्या राजकीय कारकिर्दीला भविष्यामध्ये पूर्णविराम मिळू शकतो, किंबहुना त्यांची आज असलेली खुर्चीसुद्धा धोक्यामध्ये येऊ शकते. जसं eknathshinde ही बेभरोशाची केस आहे, तसे अजित पवार हे सुद्धा बेभरोशाचे आहे. अजित पवारांना जर एकेकाळी असं वाटलं की आता थोडीशी आता आपण लाईन आणि ट्रॅक बदलला पाहिजे तर ते कुठल्याही क्षणी बदलू शकतात, याची जाणीव पूर्णपणे devendrafadnaviसांना आहे. त्यामुळे त्यांनी प्रयत्न केला. काही माणसंही त्या राज ठाकरे यांच्याकडे पाठवल्याची चर्चा किंवा तशा पद्धतीची कुजबूज ऐकायला मिळाली. परंतु rajthakare यांनी मात्र स्पष्टपणानं मला amitshahना भेटायचं नाही, माझ्या घरी amitshah चहासाठी येण्याचं काहीच कारण नाही, कृपा करून आपण मला डिस्टर्ब करू नका, अशा पद्धतीचा संदेश devendrafadnaviसांना दिला. आणि इथंच सगळं devendrafadnaviसांचं जे मुसळ होतं, amitshahंच्या दौऱ्यातला जो मुख्य हेतू होता, नांदेडला काही पक्षाचा प्रवेश लोकांचा किंवा शंखनाद मेळावा हा काही मुख्य उद्देश नव्हता. शंखनाद मेळावा हा देवेंद्र फडणवीस घेऊ शकले असते किंवा महाराष्ट्रामध्ये आता जी काही कार्यक्रम आयोजित केली या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस सुद्धा जाऊ शकले असते, त्यासाठी amitshahच आले पाहिजेत असं काही महत्त्वाचं नव्हतं. परंतु amitshahच्या दौऱ्याच्या पाठीमागं rajthakare यांच्या बाबतीमध्ये काही सकारात्मक पावलं उचलता येऊ शकतात का, हा देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न होता. आणि देवेंद्र फडणवीसांचा हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे फसलेला आहे. rajthakare यांनी देवेंद्र फडणवीसांचा प्रस्ताव, देवेंद्र फडणवीसांचं चहापानाच्या संदर्भातलं जी काही चर्चा होती किंवा आपण चहापानाला चहापानाला amitshahना घरी बोलवावं अशा प्रकारची देवेंद्र फडणवीसांची जी काही अपेक्षा होती ही संपूर्ण अपेक्षा संपूर्ण अपेक्षा rajthakare यांनी खोडून काढलेली आहे. आणि मला यापुढे किंवा आजच्या परिस्थितीमध्ये मला amitshahशी चर्चा कुठल्या विषयावर चर्चा करण्याची आवश्यकता वाटत नाही, त्यांची भेट घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही, किंवा त्यांना माझ्या घरी चहाचं किंवा सदिच्छा भेटीचं निमंत्रण देण्याचं किंवा स्वीकारण्याचं काहीही कारण नाही. अशा प्रकारचा रोखठोक संदेश जेव्हा rajthakare devendrafadnavisांना देतात तेव्हा भारतीय जनता पार्टीचं सगळं मुसळ या प्रकरणामध्ये पूर्णपणानं केरात जातं आणि मग सगळेच नाराज, बावनकुळे नाराज, फडणवीस नाराज, amitshah नाराज. आणि मग या नाराजीच्या पोटी हे सगळा प्रकार महाराष्ट्रामध्ये याला दोष दे, त्याला दोष दे, याच्यावर टीका कर, त्याच्यावर टीका कर, अशा पद्धतीचं काम amitshahना <coughs> करण्याची वेळ आलेली आहे. नांदेडच्या सभेमध्ये जेव्हा devendrafadnavis आणि amitshah यांची चर्चा झाली की काय राज ठाकरेंच्या संदर्भात पुढे काय झालं, पुढे काय बोलणी झाली, ते काही सकारात्मक आहेत का, त्यावेळेला devendrafadnavisांनी काय प्रयत्न केले त्यांना सकारात्मक करण्यासाठी, हा सगळा अहवाल amitshah यांना दिला. आणि devendrafadnavisांनी असंच सांगितलं असेल की rajthakare आता काही त्या मनस्थितीमध्ये नाहीत आपल्याबरोबर जुळवून घेण्याच्या किंवा आपलं समर्थन करण्याच्या किंवा आपल्या पाठीशी राहण्याच्या सम मनस्थितीमध्ये नाहीत. पूर्णपणाने त्यांचं जे मन बनलेलं आहे पूर्णपणाने udhavthakkarey यांच्याबरोबर जाण्याचं किंवा महाराष्ट्रामध्ये एकत्र येण्याचं मन बनलेलं आहे. ही हा अहवाल त्यांनी निश्चितपणानं amitshah यांना दिलेला असावा. ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अशा बातम्या लोकांच्यापर्यंत सहसा पोचत नाही किंवा माध्यमातले लोकसुद्धा या एवढ्या खोलात जाऊन या बारीक लक्ष ठेवून या सगळ्या प्रकरणावर काय होतंय महाराष्ट्रामध्ये नेमकं <coughs> याच्यापेक्षा सुद्धा जे लाईव्ह आहे लाईव्ह आहे लाईव्हच पुन्हा लोकांच्या समोर लाईव्ह पेश करण्याचा प्रयत्न करत असतात. आम्ही मात्र निश्चित आम्हाला खात्रीच होती की amitshah जेव्हा महाराष्ट्रात येत आहेत तेव्हा rajthakare या संदर्भामध्ये काही ना काही चर्चा महाराष्ट्रात घडल्याशिवाय राहणार नाही म्हणून आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून होतो. आणि ही बातमी आमच्यापर्यंत येऊन पोचलीच की rajthakare यांनी amitshah यांना आपल्या घरी चहाचं निमंत्रण देण्यास पूर्णपणे नकार दिलेला आहे किंवा त्यांच्याबरोबर एकत्र जिथे amitshah थांबणार आहे तिथे चर्चा करण्याला सुद्धा rajthakare यांनी पूर्णपणे नकार दिले आहे. इतकंही सांगितलं जातं की टेलिफोनवर सुद्धा अशा प्रकारची चर्चा करण्यास rajthakare यांच्याकडून नकार आलेला आहे. मग इथे मुद्दा असा उपस्थित होतो की udhavthakkarey यांनी त्यांच्या त्या दहा कलमी कार्यक्रमामध्ये स्पष्टपणे हा उल्लेख केला होता की आपण भविष्यामध्ये एकत्र येत आहोत तर ते खालील मुद्द्यावर आलं पाहिजे. आणि त्यातला मुद्दा जो उद्धव ठाकरे यांचा होता तो हा होता की rajthakare यांनी कोणत्याही किमतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याला कुठल्याही संदर्भात कधीही भेटायचं नाही किंवा भेटायला बोलवायचं नाही. मग हा हा जो उद्धव ठाकरे यांचा आपल्या मोठ्या भावाचा हा जो संदेश होता हा rajthakare यांनी अगदी फॉलो करायला महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली आहे. आणि भविष्यामध्ये आता उद्धव ठाकरे आणि rajthakare या दोघांची युती महाराष्ट्रात एक वेगळा रंग निर्माण करणार आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा रंग निर्माण करणार आहे. आज अजित पवार आणि eknathshinde हे दोन्ही नेते हे देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर असले तरी सुद्धा हे दोघेही बेभरोशाचे आहेत, बेभरोशाचे आहेत, यांचा भरोसा नाही. जे eknathshinde आयुष्यभर एका पक्षामध्ये राहतात जी पक्ष जो पार्टी ज्यांना इतकं मोठं करते त्यांना ते एका रात्रीमध्ये सोडू शकतात, किंवा अजित पवारांना शरद पवार ज्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापर्यंत नेऊ शकतात तिथे अजित पवार शरद पवारांना टांग मारू शकतात. तर हे दोन्हीही बेभरोशाचे आहेत, कुठल्याही क्षणी हे टांग मारू शकतात याची खात्री देवेंद्र फडणवीसांना आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जे संभाव्य राजकारण शिरतंय, उद्या जेव्हा आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे, अशा अवस्थेमध्ये जर राज आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्रपणे समोर आले तर त्यांना तोंड देणं खूप अवघड होईल. मुंबई महापालिकेचं जे आपलं स्वप्न आहे, पार आपल्या अनेक वर्षापासूनचं जे स्वप्न आहे की महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवण्याचं स्वप्न आता जवळपास धुळीला मिळत चाललेलं आहे. महापालिकेचा मुंबईचाच प्रश्न नाही तर राज आणि उद्धव हे दोघं एकत्र आल्यामुळे उद्धवची ताकद तर वाढणारच आहे, राज ठाकरे यांची ताकद तर वाढणारच आहे, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रखरपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एक धडाडणारी तोप, एक प्रचंड फौज फाटेसह देवेंद्र फडणवीसांचा राजकीय मुकाबला करण्यासाठी पुढे सुद्धा येणार आहे. राज ठाकरेंमध्ये खूप मोठं परिवर्तन झाल्याचं आपण बघतो आहे आणि आता भारतीय जनता पार्टीबरोबर कसलेही लागेबांधे ठेवायचे नाहीत, त्याची सुरुवात त्यांनी अमित शहांच्या या दौऱ्यापासून केलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची घटना रिंगणच्या प्रेक्षकांना सांगितली पाहिजे, त्यासाठी आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.